हॅलो फ्रेंड, आता आपण आज संडेचा बेत बनवला आहे इडली, डोसा, सांबार आणि चटणी. तर आपण आज इडली बनवलेली आहे स्पेशल मुलांसाठी, सगळ्यांच्याच नाश्त्यासाठी. तर तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप ते व्हिडिओ दाखवणार आहे. तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण कम्प्लिटली बघा आणि आमच्यासोबत पण एन्जॉय करा. इडली खायला आहे बघा, इडली बनवली आहे. आता ही इडली आपण काढून घेणार आहोत. ह्या इडल्या बनवलेल्या आहेत, आता आपण ह्या काढून घेणार आहोत.
3 स्टार्ट.
इडली बरोबर चटणी बनवणार आहे स्पायसी. त्याच्यासाठी लागणारं साहित्य खोबरं, कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या बस झाल्या, म्हणजे माझ्या मुलांना जास्त आवडत नाही, आणि शेंगदाणे. याची खूप छान चटणी होती. आणि नंतर राई, जिरं, मोहरी बनवल्यानंतर दाखवणारच आहे तुम्हाला, तुम्ही बघा. आता आपण हे मिक्सरला काढून घेणार आहोत.
केला.
हे बघा फ्रेंड, आपण बनवलेली आहे इडली. इडली पण रेडी झालेली आहे आपली, आणि चटणी. आता मी चटणीचं तुम्हाला हे दाखवलेलंच आहे काय काय लागणार आहे. तर प्लीज एकदा घरी बनवून तुम्ही पण या आपल्याकडे इडली, आणि तुमच्या पण घरी बनवा. संडेचा बेत मुलांना खूप आवडेल, इडली आणि चटणी. आता मी सांबार आणि हे बनवलं नाही, पण बनवणार आहे, त्याला वेळ लागणार आहे. आता मुलांना सुद्धा भूक लागली म्हणून इडली आणि चटणी बनवलेली आहे. ओके बाय, एकदा नक्की ट्राय करून बघा.